12 वर्षांपूर्वी प्रजासत्ताक दिनानिमित्त केडगावहून सकाळी लवकर नगरमधील शाळेत मोपेडवर चाललेल्या शिक्षिकेचे 1 तोळ्याचे सोन्याचे मिनी गंठण पाठीमागून मोटरसायकलवर आलेल्या सोनसाखळी चोरांनी चोरून नेले होते. या चोरट्यांना पकडून त्यांच्याकडून मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. मात्र फिर्यादीचा शोध लागत नव्हता. अखेर आता सेवानिवृत्त झालेल्या फिर्यादी शिक्षिकेचा शोध घेत त्यांना त्यांचे चोरीला गेलेले गंठण कोतवाली पोलिसांनी परत दिले. सुनीता सोन्याबापू सोनवणे असे निवृत्त शिक्षिकेचे नाव आहे. त्यांनी सन 2012 मध्ये याबाबत फिर्याद दिली होती. पोलिसांनी या गुन्ह्याचा तपास करत आरोपींना अटक करून त्यांच्याकडून मुद्देमाल हस्तगत केला. मात्र सुमारे 12 वर्ष उलटूनही यातील फिर्यादी सोनवणे यांचे सोन्याचे गंठण त्यांना परत मिळाले नव्हते. बऱ्याच वेळेला फिर्यादीचा मुद्देमाल जमा झालेला असतानाही फिर्यादी यांचे मोबाईल नंबर तसेच राहण्याचा पत्ता बदलल्याने सदरचे जमा झालेले सोन्याचे दागिने परत करण्याकरता मोठी अडचण निर्माण होत असल्याने कोतवाली पोलिसांकडून अशा तक्रारदारांची यादी काही महिन्यांपूर्वी जाहीर करण्यात आली. याबाबत police head constable Tanveer Shaikh आणि महिला पोलीस कॉन्स्टेबल जयश्री सुद्रिक यांनी मोठे परिश्रम घेत अशा प्रकारचे तक्रारदार यांची नावे, पत्ते, संपर्क नंबर शोधून काढून त्यांना न्यायालयीन प्रक्रिया समजावून सांगून न्यायालयाच्या आदेशान्वये बऱ्याच लोकांना त्यांचा किमती मुद्देमाल कायदेशीर कामकाज पूर्ण करून परत करण्यात आला. त्याचप्रमाणे सुनीता सोन्याबापू सोनवणे यांचा शोध घेऊन त्यांना त्यांचे चोरीला गेलेले सोन्याचे गंठण कोतवालीचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.